पुढची बातमी मीरा रोड मधील डाचकुल पाडा या ठिकाणी दोन गटातल्या वादानंतर एमआयएमचे नेते वारिस पठाण यांनी काल पोलीस उपायुक्त राहुल चव्हाण यांची भेट घेतली एका गटावरच पोलीस कारवाई करत असल्याबद्दल आक्षेप घेत दुसऱ्या गटावर देखील गुन्हे दाखल करा अशी मागणी केली होती यावर परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी वारिस पठाण यांच्यावर चांगलेच ते भडकले बाहेरून येणाऱ्या नेत्यांच्या प्रक्षोभक वक्तव्यांमुळे ने मीरा भाईंदरचं वातावरण बिघडतंय असा संताप त्यांनी व्यक्त केला से पुलिस ने एक ही समुदाय के खिलाफ एफ किया और नौ को अरेस्ट किया वो गलत है, आप तो है। तो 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 आपको दोनों अपना एफ आई आर लेना चाहिए दोनों के खिलाफ आपको एफ करना चाहिए बाहेरचे गुणी लोक येतात आणि प्रयोगशाळा निर्माण करून स्वतःची बोळी जर भाजत असतील तर यांच्यावर आधी गुन्हा दाखल करायला पाहिजे कोणतं वारिस पटा नाही त्याचा काय संबंध आहे दुरा भाईंदरचा त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का म्हणून हे लोक या शहराचं येतात आणि शहराचं वातावरण खराब करतात काही गरज नाही लोकांना मीरा भाईंदरच्या शांतता हवी आणि ही शांतता प्रस्थापित करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत दोन्ही आमदार कशाला बाहेरच्या लोकांनी इकडे येऊन आवाज उचलायचा आणि काहीतरी बोलायचं काही हिंदू मुस्लिम वगैरे हो काही नाही आणि वातावरण हे अनधिकृत बांधकाम करणाऱ्या लोकांनी ते वातावरण माशाचा भाडा आणि डाचकूल पाड्याचं खराब केलेलं आहे